नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI Panhala उपमंडळाने पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना राष्ट्रीय संरक्षित स्मारक असलेल्या ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्यावर 10 मीटरच्या आत JCB वापरून अवैध उत्खनन केल्याबद्दल 7 फेब्रुवारीला नोटीस बजावली आहे.
जागतिक वारसा स्थळांच्या यादीत या किल्ल्याचे नामांकन होत असताना पन्हाळा नगर परिषदच पुरातत्व नियमांचे उल्लंघन करत असल्याचं स्पष्ट झालंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी गडावरील वाढत्या अतिक्रमणाबाबतही प्रश्न उपस्थित केले आहेत. पुरातत्व विभागाच्या कोल्हापूर उपमंडळाचे संवर्धन सहाय्यक विजय चव्हाण यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पन्हाळा महापालिकेने सध्याच्या गांडूळ खत प्रकल्पाच्या बदलीच्या कामासाठी याआधीच परवानगी घेतली होती, जी जीर्ण अवस्थेत होती. पुरातत्व नियम सामान्यांसाठी आणि महापालिकेसाठी समान आहेत.
कोल्हापूरमधील राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे बालरोग चिकित्साशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर SS More यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
कोल्हापूरच्या न्यूटन कंपनीने बनावट नोंदणी पत्राच्या आधारे CPR हॉस्पिटलला साहित्य पुरवठा केला होता. हे प्रकरण एका वृत्तपत्राने उघडकीस आणलं होतं. यावरून शिवसेना ठाकरे गटाने जोरदार आंदोलन केलं होतं. त्यानंतर डॉक्टर प्रकाश गुरव यांनी याबाबत पोलिसात फिर्याद देण्याची ग्वाही दिली. मात्र सही न करता पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं आणि ते रजेवर गेले होते. यानंतर तिसऱ्याच दिवशी डॉक्टर गुरव यांची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाकडून देण्यात आले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या महाअधिवेशनाचा शुभारंभ काल कोल्हापुरातील महासैनिक दरबार मैदानात करण्यात आला. अधिवेशनाला सुरुवात होताच राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या शिवसैनिकांचं मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं.
अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना आणि हिंदुत्व या विषयावर आपली भूमिका मांडली. या अधिवेशनात शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक नरेश म्हस्के यांनी महायुतीचे 48 उमेदवार निवडून आणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह सर्व उपस्थित शिवसैनिकांना शपथ दिली.
यावेळी शिवसेनेचे मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी तसेच राज्यातील हजारो पदाधिकारीही उपस्थित होते. शिवसेनेच्या अधिवेशनात मंत्री शंभूराज देसाई यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत सर्व 48 जागांवर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी व्हावे यासाठी लागणारे सर्वाधिक पक्षाचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे यांना देण्याचा ठराव बहुमताने संमत करण्यात आला.
मनोज जरांगे यांच्या उपोषणाचं गांभीर्य लक्षात घेता सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारला जाग आणण्यासाठी कोल्हापूरमधल्या छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळ या ठिकाणी आज शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. एक मराठा लाख मराठा, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, मनोज जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणा देत हे आंदोलन करण्यात आलं.
मनोज जरांगे यांच्या उपोषणाचे गांभीर्य लक्षात घेता सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारला जाग आणण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू समाधीस्थळ, नर्सरीबाग, कोल्हापूर या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूरसह इतर भागातील सकल मराठा बांधवांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला काही कमी जास्त झाल्यास सकल मराठा समाजाकडून होणारे पुढचे आंदोलन आणि त्यामुळे निर्माण होणारी संभाव्य परिस्थिती या सरकारला सोपी जाणार नाही, असा इशाराही यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या आज 8व्या दिवशी परत एकदा मराठा समाज एक त्यांच्या प्रकृतीविषयी प्रकृतीविषयी फार काळजी समाजाला वाटत आहे. आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आंदोलनं त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील यांचा जीव म्हणजे आमच्या मराठा समाजासाठी अत्यंत मोलाचा आहे, तो जीव वाचला पाहिजे म्हणून राज्य शासनानं तातडीनं मध्यस्थी करावी यासाठी आम्ही ही वेगवेगळे आंदोलन चालू आहे. यामध्ये कालपासून जी काय राज्य शासनाकडून जी काही निवेदन सादर केली जातात ते पाहता पुन्हा एकदा मराठा समाजाची नेमकी काय आरक्षणाची स्थिती आहे हे समजू शकत नाही. पुन्हा फसगत होते का काय असं झालेलं आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जो राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे तो अहवाल आलेला आहे सकारात्मक. जर तो अहवाल आला असेल तर आम्ही मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण देणार आहोत, ही अत्यंत आम्हाला एक आनंदाची बातमी वाटली. पण दुसऱ्या बाजूला ते म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही.
मग इंदिरा साहनीच्या निकालाप्रमाणे 50%च्या वरती जर आरक्षण देताच येत नसेल, 9 जजेसनी तसा निर्णय दिला असेल आणि इकडे एका बाजूला ओबीसींना खुश करायचं, दुसऱ्या बाजूला मराठा टिकाऊ आरक्षण द्यायचं, म्हणजे यापूर्वी 2 वेळा जसं आरक्षण दिलं तसं तिसऱ्या वेळेला टिकाऊ आरक्षण राहणार का, हा मूळ प्रश्न मराठ्यांच्या समोर आहे. ही एका बाजूला हे राज्य मागासवर्गीय आयोगाचं आरक्षणाची बाजू, तर दुसऱ्या बाजूला सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातलं जे काय लिखित स्वरूपात दिलं त्या संदर्भात सुद्धा संभ्रमावस्था आता समाजात निर्माण केलेली आहे. त्यामुळं राज्य शासनानं या संदर्भातले खुलासे तातडीने करावेत आणि जो मराठा समाजावर कारण नसताना एक समाजाला घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणून ज्या भुजबळकडे पाहत होतो ते अतिशय बालबुद्धीचे आरोप मराठा समाजावर करायले आहेत की कुणबीकरण थांबवा, खोटे दाखले द्या. अरे ज्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री आहात तिथे जर खोटंपणा चालत असेल, हे असेल तरी कुणासाठी तुम्ही एवढं सगळी लालूचगिरी करायला? फक्त आणि फक्त ईडीची कारवाई टाळण्यासाठी, पुन्हा तुरुंगवारी नको यासाठी चाललेला सगळा आटाट आहे, सगळ्या जनतेला माहीत झालेला आहे, ओबीसी समाजाला सुद्धा माहिती झालेला आहे. म्हणून मी आता आपल्याला एवढं सांगू इच्छितो, लवकरात लवकर राज्य शासनाने यामध्ये मध्यस्थी करावी. जर का मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला काही कमी जास्त झालं तर मराठा समाजाचं जे आंदोलन होणार आहे हे राज्य शासनाला सोपं जाणार नाही आणि त्यासाठी राज्य शासनानं तातडीनं मध्यस्थाची भूमिका करावी.
आत्ताचं जे आपलं आत्मक्लेश आंदोलन आता जे काही सुरू आहे आत्ताचं, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल आणि इशारा नेमका काय द्याल?
या ठिकाणी स्वतःचा प्राण अर्पण करण्याची भावना घेऊन समाजासाठी मनोज जरांगे जे काय स्वतःचं उपोषण करतायत, अशा वेळेला किमान पक्षी आज मराठा समाजाने ठरवलेलं आहे की ते एका बाजूला जर उपोषण करत असतील तर किमान आम्ही त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आम्ही आज या ठिकाणी आत्मक्लेश करणार आहोत. कुठलंही काही न करता या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून एक आत्मक्लेश आम्ही स्वतःला आमच्या त्रास घेत असताना राज्य शासनाला आम्ही एवढं सांगू इच्छितो, ही वादळापूर्वीची शांतता आहे. आत्मक्लेश वगैरे आम्ही आत्तापर्यंत सगळे शांततेने केलेलं आहे. मराठा समाज हा एक शासनाला किंवा राष्ट्रीयत्वाची भावना जपणारा समाज आहे, पण ज्यावेळा अन्यायाची परिसीमा होती त्यावेळा तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शहापूर परिसरातील इयत्ता 10वीच्या शाळकरी मुलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तेजस शेखर वसकोट, वय 16 असं त्याचं नाव आहे. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
शाळेतील अभ्यास पूर्ण होत नसल्याच्या नैराश्येतून त्याने आत्महत्या केली असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत समजलं आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तेजस हा शहरातील एका खासगी शाळेत इयत्ता 10वीमध्ये शिकत होता. गुरुवारी तेजस याने राहत्या घरातील खोलीमध्ये गळफास लावून आत्महत्या केली. ही बाब निदर्शनास येताच त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी म्हणून IGM रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वी मृत्यू झाला असल्याचं सांगितलं. त्यामुळे नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पश्चात आई वडील आणि बहीण असा परिवार आहे.
कोल्हापूर आणि सांगलीमध्ये येणारा महापूर रोखण्यासाठी भोगावतीचे पाणी बोगद्याद्वारे दूधगंगा नदीत वळवणे, राजाराम बंधारा आणि सांगलीतील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बदलून तेथे बलून म्हणजेच फुगा प्रकारातील बंधारा तयार करणं, पंचगंगा नदीला मिळणाऱ्या नद्या तसेच पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगमाचे क्षेत्र बदल अशा महत्त्वाकांक्षी योजना प्रस्तावित करण्यात आल्या आहेत.
कोल्हापूर आणि सांगलीमध्ये येणारा महापूर रोखण्यासाठी जागतिक बँकेच्या सहकार्याने उपाययोजना करण्यात येणार असून या उपाययोजनांचे सादरीकरण बुधवारी कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात पाटबंधारे विभागाच्या वतीने करण्यात आलं. यामध्ये सुचवलेल्या उपाययोजनांमध्ये पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम नृसिंहवाडी येथे होतो. भोगावती आणि कासारीचा संगम प्रयाग चिखली या ठिकाणी आहे. बहिरेश्वरील येथील कुंभी भोगावती यांचा संगम आणि बीडशेड येथे तुळशी आणि भोगावतीचा संगम आहे. या संगमांचे क्षेत्र बदलणे प्रास्ताविक आहे. यासह विविध उपाययोजनांसाठीही काही ठिकाणी भूसंपादन करावे लागणार आहे. पहिल्या टप्प्यात कोल्हापूरसाठी 800 कोटी आणि सांगलीसाठी 880 कोटी रुपये लागणार आहेत.
कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील महापूर नियंत्रणासाठी प्रकल्प अंमलबजावणी समिती स्थापन करण्याची सूचना गुरुवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या समितीत महापालिका, पाणीपुरवठा, सार्वजनिक बांधकाम, महावितरण या विभागांचे अधिकारी असणार असून ते या प्रकल्पाचे नियंत्रण करतील.
जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने पुढील 3 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराचे नियंत्रण पश्चिम महाराष्ट्रातील पुराचे पाणी मराठवाड्याकडे वळवण्यासाठी राज्य शासनाने महाराष्ट्र रिझिलन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम हा प्रकल्प हाती घेतला आहे. हा प्रकल्प जागतिक बँकेच्या सहकार्याने पूर्ण केला जाणार असून त्यासाठी बँकेने नियुक्त केलेली समिती बुधवारी कोल्हापूर दौऱ्यावर आली होती. गुरुवारी सह्याद्री गेस्ट हाऊस या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत समितीची बैठक झाली.
प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता रेल्वेने 20 फेब्रुवारीपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते कोल्हापूर या मार्गावर विशेष शुल्कावर एक एकेरी विशेष गाडी अतिजलद धावणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते कोल्हापूर या एकेरी मार्गावर ही विशेष गाडी क्रमांक 01099 ही दिनांक 20 फेब्रुवारीपासून अतिजलद धावणार आहे.
ही रेल्वे 20 फेब्रुवारी दिवशी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सुटेल. त्याच दिवशी रात्री 11:30 वाजता श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर येथे पोहोचेल. या गाडीला दादर, कल्याण, लोणावळा, पुणे, जेजुरी, लोणंद, सातारा, कराड, किर्लोस्करवाडी, सांगली, मिरज, हातकणंगले आणि कोल्हापूर या मार्गावर थांबे असतील. ICF कोचचे 17 डबे, एक वातानुकूलित द्वितीय, 4 वातानुकूलित तृतीय आणि 8 शयनयान, 2 गार्ड ब्रेक व्हॅनसह 4 जनरल सेकंड क्लासचे डबे या गाडीला आहेत.
जिल्ह्यातून जाणाऱ्या पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड आणि शक्तीपीठ महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात जमीन अधिग्रहित करावी लागणार आहे. या जमिनींसाठी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, अन्यथा सरकारला हिसका दाखवू असा इशारा किसान सभेने दिला आहे. अगोदर मोबदला मगच शक्तीपीठ ग्रीनफील्डचे भूसंपादन अशी भूमिका जाहीर केली आहे.
सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सरकारच्या प्रचलित धोरणानुसार भूसंपादनापोटी फारच कमी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. याबाबत मंगळवारी दिनांक 13 रोजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत किमान सभेच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली आहे. त्यांनी सांगितले, जमिनींच्या मोबदल्याविषयी केंद्राला विनंती करण्यात आली आहे.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.